Mumbai एक असं शहर आहे जे स्वप्नांचं, संघर्षाचा आणि इतिहासाचा वारसा असलेलं शहर आहे. पर्यटक जेव्हा Mumbai मध्ये पाऊल ठेवतात तेव्हा त्यांचं पहिलं पाऊल वळतं ते गेटवे ऑफ इंडिया या परिसरातच. खळखळता अफाट समुद्र, समुद्राचा मंद वारा, ऐतिहासिक अशी गेटवे ऑफ इंडियाची वास्तू, कबुतरांचा गुंजणारा आवाज आणि समोर ताज हॉटेलचा भव्य घुमट, असं सगळं एकदम नयनरम्य वातावरण. समुद्राच्या किनारी नुसतं उभं राहून हे दृश्य पाहण्याची सुद्धा एक वेगळीच मजा आहे. त्यामुळे Mumbai त येणारे हजारो पर्यटक रोज या ठिकाणी गर्दी करतात. तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाचा खजिना असलेल्या या शहराच्या हृदयात अपोलो बंदरावरती या दोन भव्य वास्तू उभ्या आहेत, त्या म्हणजे गेटवे ऑफ इंडिया आणि ताज हॉटेल. तर या दोन्ही वास्तू Mumbai च्या ओळखीचं प्रतीक बनल्यात. तर Mumbai त येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाच्या नजरेत सगळ्यात पहिल्यांदा भरतो तो हाच परिसर. पण हा प्रश्न सुद्धा नेहमी मनात येतो की या दोन्ही वास्तूंपैकी कोणती वास्तू ही जास्त जुनी आहे, गेटवे ऑफ इंडिया की ताज हॉटेल? हा प्रश्न केवळ तारखांचा नाहीये, तर त्यामागच्या इतिहासाचा आहे, भावनांचा आहे आणि Mumbai च्या बदलत्या चेहऱ्याचा सुद्धा आहे. या दोन्ही वास्तूंचा स्वतःचा असा इतिहास काय सांगतोय? जिथे इतिहास, वास्तुकला आणि भारतीयांच्या भावना एकत्र येतात, अशा लाखो पर्यटक भेटी देणाऱ्या या ताज हॉटेल आणि गेटवे ऑफ इंडियाची कट टू कट स्टोरी या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय story dot com. Taj hotel की गेटवे ऑफ इंडिया या दोन्ही वास्तूंपैकी कोणती वास्तू ही जास्त जुनी आहे ते तर तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण त्याआधी बघूयात की Mumbai मध्ये ताज हॉटेल बांधलं जाण्यामागची स्टोरी नेमकी काय आहे. तर सन अठराशे नव्वदचं दशक होतं. Mumbai हे तेव्हा ब्रिटिश साम्राज्याचं एक प्रमुख केंद्र बनलेलं होतं. कापड गिरण्या, रेल्वे, जहाज वाहतूक आणि व्यापारानं Mumbai ला भारताचं प्रवेशद्वार असं नाव मिळालेलं होतं. पण या सगळ्या प्रगतीच्या मागे एक कटू सत्य होतं की भारतीयांना त्यांच्या स्वतःच्या शहरात अनेक ठिकाणी प्रवेश सुद्धा मिळत नव्हता. त्यापैकी एक ठिकाण होतं ते म्हणजे वॉटसन हॉटेल. हे हॉटेल फक्त इंग्रजांसाठी राखीव होतं. एकदा जमशेदजी टाटा आणि भारताचे एक थोर उद्योगपती हे या हॉटेलच्या दारामध्ये उभे राहतात, पण दरबानानं त्यांना आत जाण्यास मनाई केली. याचं कारण होतं ते फक्त आणि फक्त एवढंच की ते दोघंही भारतीय होते. हा अपमान जमशेदजी टाटांना काही सहन झाला नाही आणि त्यांनी ठरवलं की भारतीयांसाठी असं एक हॉटेल बांधायचं जे जागतिक दर्जाचं असेल आणि जिथे प्रत्येक जण, मग तो भारतीय असो किंवा परदेशी, त्यांचं स्वागतच होईल. आणि या अपमानातून जन्म झाला तो या ताज हॉटेलचा. सोळा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी ताज हॉटेल जनतेसाठी खुलं करण्यात आलं. या हॉटेलचं बांधकाम हे इंडो सारसैनिक शैलीमध्ये झालेलं आहे. त्यामध्ये भारतीय, इस्लामिक आणि पाश्चात्य वास्तुशैलींचं मिश्रण आहे. या हॉटेलच्या बांधकामात अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी यावेळी करण्यात आल्या, जसं की तेव्हा भारतात प्रथमच लिफ्टचा वापर करण्यात आला तो या ताज हॉटेलमध्येच. तर ताजचा घुमट हा आयफेल टॉवरसाठी बांधलेल्या स्टील पासून बनवला गेलाय, जो टाटांनी स्वतः आयात केलेला आहे. तर ताज हॉटेलमधले पंखे, बाथटब, जिने, अगदी बटलर यांसारख्या गोष्टी देखील अमेरिका, जर्मनी आणि इंग्लंडमधून मागवले गेलेले आहेत.
सीताराम खंडेराव वैद्य आणि डी एन मिर्झा या भारतीय वास्तुशास्त्रज्ञांनी या हॉटेलचा आराखडा तयार केला, तर डब्ल्यू ए चेंबर्स यांनी याचं बांधकाम पूर्ण केलं. ताज हॉटेल केवळ एक इमारत नाहीये, तर ती भारतीय स्वाभिमानाची आणि सामर्थ्याची निशाणी होती. या हॉटेलनं जगभरातील पाहुण्यांचं स्वागत केलंय. मग ते नॉर्वेचे राजा राणी असोत, जॅकलिन केनेडी असोत किंवा मग बराक ओबामा. पहिल्या महायुद्धात तर ताजचं रूपांतर सहाशे खाटांच्या रुग्णालयामध्ये झालं होतं, जिथे जखमी सैनिकांवरती उपचार केले गेले. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्यात ताज हॉटेलला मोठा फटका बसला. एकशे साठ लोकांचा तिथे बळी गेला. पण ताजने पुन्हा एकदा आपलं धैर्य दाखवलं आणि काही काळातच ते पुन्हा उभं राहिलं आणि आजही मुंबईच्या गौरवाचं प्रतीक म्हणून ताजकडे पाहिलं जातं. तर ही होती ताज हॉटेल उभारण्यामागची स्टोरी. आता बघूयात की गेटवे ऑफ इंडियाची काय स्टोरी आहे. सन एकोणीसशे अकरा मध्ये ब्रिटनचे पाचवे राजा जॉर्ज आणि राणी मेरी हे भारत भेटीवरती येणार होते. त्यांच्या स्वागतासाठी एक भव्य स्मारक बांधण्याचा निर्णय त्यावेळी घेण्यात आला. हे स्मारक म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया. एकतीस मार्च एकोणीसशे अकरा रोजी मुंबईचे तत्कालीन गव्हर्नर सर जॉर्ज सिन्हॅम यांनी या गेटवेची पायाभरणी केली, तर ब्रिटिश वास्तुशास्त्रज्ञ जॉर्ज विटेट यांनी या स्मारकाचा आराखडा तयार केला. गेटवे ऑफ इंडियाच्या प्रत्यक्ष बांधकामाला एकोणीसशे पंधरा मध्ये सुरुवात झाली आणि एकोणीसशे चोवीस मध्ये ते बांधकाम पूर्ण झालं आणि चार डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी व्हॉइसरॉय रुफस आयझॉक्स यांनी याचं उद्घाटन केलं. गेटवे ऑफ इंडियाची उंची ही सव्वीस मीटर एवढी आहे. पिवळा बेसाल्ट दगड आणि कॉन्क्रीट याचा वापर करून हे बांधकाम करण्यात आलेलं आहे. ज्या गेटवेच्या जाळ्या त्याच्या सौंदर्यामध्ये आणखी भर घालतात त्या ग्वाल्हेरहून आणलेल्या जाळ्या आहेत. गेटवे ऑफ इंडियाचं बांधकाम करण्यासाठी त्या काळी एकवीस लाख रुपये एवढा खर्च आलेला होता. सुरुवातीला हे स्मारक ब्रिटिशांच्या साम्राज्याचं स्वागतद्वार होतं. ब्रिटिश वरिष्ठ अधिकारी जेव्हा जेव्हा भारतात येत तेव्हा तेव्हा त्यांचं स्वागत हे याच मार्गाने केलं जायचं. पण काळ बदलला. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी ब्रिटिश सैन्याची शेवटची तुकडी सॉमरसेट लाईट इन्फंट्री ही याच गेटवे मधून निघून गेली आणि तेव्हापासून गेटवे ऑफ इंडिया हे ब्रिटिशांच्या भारतातून हकालपट्टीचं खरं तर प्रतीक बनलंय. त्यामुळे या वास्तूचं महत्व भारतीयांसाठी खूप वाढलं. एवढंच नाही तर एकोणीसशे पंधरा मध्ये महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले होते तेव्हा त्यांनीही याच गेटवे मधून प्रवेश केलेला होता. आजही गेटवेवरती एक फलक आहे जो गांधीजींच्या परतण्याची खरं तर आठवण करून देतो. तर मग प्रश्न आहे की दोन्ही वास्तूंपैकी जुनी वास्तू नेमकी कोणती? तारखांचा विचार केला तर उत्तर स्पष्ट आहे. ताज हॉटेल हे सोळा डिसेंबर एकोणीसशे तीनचं बांधकाम केलेलं आहे, तर गेटवे ऑफ इंडियाचं बांधकाम हे चार डिसेंबर एकोणीसशे चोवीसचं आहे. म्हणजेच ताज हॉटेल हे गेटवे ऑफ इंडियापेक्षा एकवीस वर्षांनी जुनं आहे. पण ही तुलना फक्त तारखांपुरती मर्यादित नाहीये. या दोन वास्तूंनी मुंबईच्या आणि भारताच्या इतिहासात वेगवेगळी अशी भूमिका बजावली. ताज हॉटेल हे भारतीय स्वाभिमानाचं प्रतीक आहे. जमशेदजी टाटांनी हे हॉटेल बांधलं तेव्हा त्यांचा उद्देश केवळ एक इमारत उभा करणं एवढा नव्हता, तर भारतीयांना त्यांचं सामर्थ्य आणि सन्मान दाखवणं हा होता. या हॉटेलनं जगभरातील मान्यवरांचं स्वागत केलं. मग ते वेल्सचा राजपुत्र असो, जॉन कॉलिन्स असो किंवा मग अँजेलिना जोली.
दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्यात ताजने खूप काही गमावलं, पण त्याचं धैर्य आणि पुनरुज्जीवनाची कहाणी आजही प्रेरणा देते. मुंबईकरांसाठी ताज हॉटेल म्हणजे भावनांचं ठिकाण आहे. टाटा हे नाव त्यांच्याशी जोडलं गेल्यामुळे त्याकडे पाहताना प्रत्येक भारतीयांच्या मनात अभिमान निर्माण होतो. तर गेटवे ऑफ इंडिया हे सुरुवातीला ब्रिटिश साम्राज्याचं स्वागतद्वार होतं, पण स्वातंत्र्यानंतर त्याचं स्वरूप बदललं. आज गेटवे हे केवळ एक पर्यटनाचं केंद्र नाहीये, तर स्वातंत्र्याच्या आकांक्षांचं प्रतीक आहे. इथून सुरू होणाऱ्या बोटी, समुद्राचा अथांग असा नजारा आणि शेजारी उभं असलेलं ताज हॉटेल हे गेटवे ऑफ इंडिया प्रत्येक मुंबईकरांच्या, पर्यटकांच्या मनामध्ये स्थान राखतं. गेटवे ऑफ इंडिया हे Mumbai त येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाचं पहिलं पाऊल समजलं जातं. इथून सुरू होणाऱ्या बोटी एलिफंटा लेण्यांकडे जातात, समुद्राच्या लाटांवरती नाचतात आणि कबुतरांच्या कुंजनात पर्यटकांना Mumbai चं खरं तर सौंदर्य दाखवतात. गेटवेच्या समोर उभं राहिल्यानंतर समोर ताज हॉटेलचा भव्य असा घुमट दिसतो. जणू काही इतिहास स्वतःच बोलतोय असं तेव्हा वाटतं. काळाच्या ओघामध्ये ताज आणि गेटवे यांनी अनेक ऐतिहासिक असे क्षण पाहिलेत. ताजने राजे महाराजांपासून ते हॉलिवूड बॉलिवूड पर्यंत म्हणजे सर्व स्टार्सचं इथं स्वागत केलेलं आहे. तर गेटवेवरती गांधीजींच्या परतण्यापासून ते ब्रिटिश सैन्याच्या हकालपट्टीपर्यंतचे अनेक क्षण कोरले गेलेले आहेत. या दोन्ही वास्तूंनी Mumbai च्या बदलत्या चेहऱ्याला साक्ष दिली आहे. जेव्हा तुम्ही गेटवेवरती उभे राहता तेव्हा तुमच्या डाव्या बाजूला समुद्राचा अथांग असा नजारा दिसतो आणि उजव्या बाजूला ताज हॉटेलचा भव्य असा घुमट अभिमानाने उभा दिसतो. जणू काही इतिहास स्वतःच सांगतोय की मी गेटवे आहे, मी ब्रिटिशांच्या येण्याचा आणि जाण्याचा साक्षीदार आहे आणि मी ताज आहे, भारतीय स्वाभिमानाचा अभिमान आहे. ताज हॉटेल हे गेटवे ऑफ इंडियापेक्षा एकवीस वर्षांनी खरं तर जुनं आहे, पण खरं सांगायचं तर ही तुलना फक्त तारखांचीच आहे. या दोन्ही वास्तूंनी Mumbai ला आणि भारताला वेगवेगळ्या पद्धतीनं खरं तर समृद्ध केलंय. ताजने आपल्याला भारतीय म्हणून आत्मगौरव दिलाय, तर गेटवेनं स्वातंत्र्याची जाणीव करून दिली आहे. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी अपोलो बंदरावरती उभे राहाल तेव्हा या दोन्ही वास्तूंकडे जरा नीट पहा. त्या फक्त दगडमातीच्या इमारती नाहीयेत, तर Mumbai च्या आत्म्याचं प्रतीक आहेत. त्या सांगतात की काळ बदलतो, पण काही ऐतिहासिक गोष्टी या कायम स्मरणात राहतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.